नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत अखंड मराठा सेवक माण खटावचे सोहमजी शिर्के, ज्यांनीच आता माण खटावच्या मागण्यासह सातारा गॅजेट जसंच्या तसं लागू करावं या मागणीसाठी सहा दिवसांचं आमरण उपोषण दहिवडी या ठिकाणी केलं होतं, दहिवडी तहसील कार्यालयावरती. व हे आमरण उपोषण सकल मराठा समाज सातारा जिल्हा यांच्यामार्फत झालं व ते आमरण उपोषण गाजलं सुद्धा. सर्वप्रथम सोहमजी, आता तुमची तब्येत कशी आहे व तुमच्या या कार्याला आमच्या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.
जय शिवराय बांधवांनो, तब्येत आहे व्यवस्थित. आपण माण खटावच्या जनतेसाठी आणि अखंड मराठा समाज पश्चिम महाराष्ट्र यांच्यासाठी आपण सातारा जिल्ह्यातर्फे जे आमरण उपोषण केलं त्याला आपल्याला निश्चितच फळ भेटलं आणि त्याचं नोंद सरकारने सुद्धा घेतली आणि इथल्या प्रशासनाने सुद्धा घेतली. त्यामुळे संबंध माण खटावच्या जनतेचं आणि पश्चिम महाराष्ट्रातली मराठा समाजाचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही आला, कोणाला ज्याला जम जमेल त्यांनी येऊन तिथे भेट दिली, ज्याला नाही जमलं त्यांनी व्हॉट्सअपवरती आप सगळीकडे मेसेज फॉरवर्ड करायचं आणि समर्थन द्यायचं काम केलं आणि काही जणांनी प्रत्येक लोकांना प्रोत्साहित केलं आणि या आंदोलनाला एक चांगली दिशा देण्याचं काम केलं. त्या सगळ्यांचं माझं त्या सगळ्यांसाठी माझ्या मनापासून धन्यवाद आणि मराठा समाजातर्फे सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
सोहमजी, एवढं मोठं आंदोलन झालं, परंतु या माण खटावच्या जनतेला या आंदोलनातून काय काय फायदा झाला किंवा तुमच्या काय काय मागण्या मान्य झालेल्या? मराठा आरक्षणासोबतच तुम्ही सातारा गॅजेट सोबत अजून सुद्धा सतरा विषय मांडले होते, त्यातले नक्की काय जनतेचा फायदा झाला?
अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण आपण उपोषण झाल्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये होतो, त्याच्यानंतर तब्येत जरा खालावली होती, तर आपण त्याच्यामध्ये उपचारामध्ये होतो. तर महत्त्वाचा प्रत्येक जनतेला पडलेला, प्रत्येक मराठा समाजाला प्रश्न आहे की नक्की या आंदोलनामधनं काय काय भेटलं. तर महत्त्वाचं पहिलं तर मराठा आरक्षण किंवा सातारा गॅजेटबद्दल बोलतो. मराठा आरक्षणाबद्दल आपल्याला हे भेटलं की आपली दखल सरकारने घेतली. आपण शिवेंद्रराजे भोसले साहेब राजेसाहेबांच्या शब्दाखातीर आपण उपोषण सोडलं, त्यांनी आपल्याला राजवाड्यावरती बोलवलं होतं, आपण तिथे गेलो आणि त्यांनी आपल्यासोबत सविस्तर चर्चा केली आणि त्यांची सरकारतर्फे त्यांचे जे काही सदस्य मंडळ आहे, जे काही मंत्रिमंडळ आहे त्यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली आणि त्यातनं निघालेला मार्ग त्यांनी आपल्याला पण सांगितला आणि तशीच्या तशी बाईट त्यांनी ए बी पी माझापासून, साम टी व्हीपासून सगळ्या मीडियासमोर बाईट दिली. म्हणजे मराठा समाजाचं जे सातारा गॅजेटबद्दलचं आहे ते सरकारचं सरकारला पण जागृत केलं आणि परत त्याच्यावरती शब्द बोलायला भाग पाडलं आणि ते लवकरात लवकर लागू करतो असं आश्वासन दिलं आणि तसं त्यांनी बाईट पण दिलं आहे. दुसरी गोष्ट, जी आपली कुणबी कुणबी दाखल्याबद्दल ज्या काही सात अडचणी येत होत्या म्हणजे माण तालुक्यामध्ये, तर आपण तहसीलदार साहेबांच्या मार्फत ते रेकॉर्ड आपण पुन्हा एकदा आपण चेक करणार आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की ते रेकॉर्ड मिसिंग आहे, तर तहसीलदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या जी काही टीम टीम आहे, समिती आहे, त्याच्यासोबत आम्ही पूर्ण रेकॉर्ड दाखवतो तुम्हाला. आणि आम्ही त्यांना मागणी केली की पुन्हा एकदा आम्हाला कुणबी वाच वाचकाकडून पुन्हा एकदा आम्हाला कुणबी नोंदी तपासायच्यात, तर त्याची सुद्धा त्यांनी मान्यता दिली.
बरोबर.
आणि तिसरी गोष्ट, जे दस्तावेज आपल्याला त्याच्या झेरॉक्स काढायसाठी किंवा त्यासाठी प्रचंड पैसा जात होता, तर आपण प्रत्येक कार्यालयावरती दरपत्रक लावायला सांगितले. त्यामुळे सामान्य जनता, सामान्य गरीब मराठा त्याच्या खिशावर जो भार पडणार तो कमी होणार आहे. आणि आपण तिथं पण तहसीलदार कार्यालय येथे आपण मराठा आरक्षणासाठी एक समिती स्थापन करा अशी एक मागणी केली, त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी होकार दिलाय. म्हणजे आपल्या मराठा समाजाच्या बऱ्याच मागण्या यातनं पूर्ण झाल्यात. आणि दुसरी गोष्ट, जी सात माण खटावच्या ज्या मूलभूत सतरा मागण्या होत्या त्याच्यामध्ये प्रत्येक मागणीवरती आपण त्यांच्याकडनं रायटिंगमध्ये घेतले आणि प्रत्येक मागणी ही सा शासनाच्या जी आरमधली मागणी आहे, त्यामुळे आपण काय वेगळं काय असं मागितलं नाही.
हम्म.
त्यामुळं शासनाला या प्रशासनाला ते करणं भागच होतं, म्हणून त्यांनी प्रत्येक मागणीसाठी आपल्याला त्यांनी वेळ दिलाय. आणि आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये ती मिटिंग ठेवतो म्हटलेत सर्व अधिकाऱ्यांसोबत प्रांत मॅडमच्या अध्यक्षतेखाली, तर प्रत्येक गोष्ट माण खटावच्या जनतेची आपण पूर्ण करून देणार आहे.
अ, सोहमजी, नक्कीच तुमच्या या रणझुंजारपणामुळे माण-खटावच्या जनतेचा फायदा होणार आहे. परंतु याच्यानंतर आता अ, बरेचसे इलेक्शन लागतात, त्यावेळेस अनेक नेते येतात, म्हणतात आम्ही हे देऊ ते देऊ, पण तुम्ही ते तसं नाही. गेल्या दोन वर्षापासून तुम्ही मतदारसंघ पिंजून काढला, लोक तुमच्यापर्यंत आली किंवा तुम्ही एक लोकांचा मुलगाच असं तुम्हाला लोक समजतात आणि त्या हिशोबाने त्यांनी तुम्हाला अडचणी सांगितल्या आणि त्या तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. जसं अ, क्रीडा संकुल असेल, त्याच्यानंतर अ, हॉस्टेलची व्यवस्था असेल गरीब मुलांसाठी, किंवा लाडक्या बहीणमधील काही महिला आहेत त्यांचे के वाय सीचे प्रश्न असतील, तर याच्या संबंधी आम्ही पण होतो, अधिकाऱ्यांनी अ, बरोबर उत्तर दिले होते. त्याचा आता रिझल्ट कसा यायला चालू झालाय?
रिझल्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, एका एका प्रश्नाचं मी तुम्हाला आन्सर सांगतो. जे ग्रामीण रुग्णालय आहे, ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण त्यांना सांगितलं होतं की आम्हाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा द्या आणि जिथं दोन हजार बारापासून जे बांधकाम बंद आहे ते बांधकामाला परत गती आली पाहिजे. तर त्यांनी ती गोष्ट मान्य केली आणि जिल्हा उपरुग्णालयावरती ते म्हटले आम्ही पुढं प्रस्ताव पाठवू आणि जी जिथं आपल्याला तीस बेडची मान्यता आहे तिथं दहा दहाच बेड अवेलेबल आहेत, तर ती जी बांधकाम आहे ती पूर्ण अति जलद गतीने करू आणि मा माण खटावच्या जनतेला न्याय देऊ, ते एक आपली मागणी त्यांनी पूर्ण केली.
हम्म.
सी सी टी व्ही परत बसवणार आहेत. जे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांची भरती नाही, ती परत डॉक्टरची भरती होणार आहे. त्याच्यानंतर जे आपण त्यांना बोलत होतो की पोस्टमार्टमचा एकच विभाग आहे, तर त्यांनी आता म्हसवडला सुद्धा प्रस्ताव टाकलाय, तर म्हसवडमध्ये लवकरात लवकर आपलं पोस्टमार्टम विभाग होतोय. आणि जे जे औषध साठापासून बऱ्याच साऱ्या मागण्या होत्या त्या सगळ्यावरती त्यांनी हा बोललोय आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये ते आपल्याला सगळ्या मागण्यांसाठी कसं काम करणार त्याच्याबद्दल ते सांगणार आहेत. आपण प्रत्येक वेळेस आपण तुम्हाला येऊन भेटू आणि प्रत्येक वेळेस सांगू कुठल्या गोष्टी आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर पशुवैद्यकीय रुग्णालयाचा विषय आहे, त्याच्यामध्ये सुद्धा डॉक्टर भरती होणार आहे. त्याच्यानंतर प्रत्येक गावामध्ये लसीकरण होणार आहे आणि जर लसीकरण नाही झालं, एखादा पशु दगावला तर त्याच्यावरती सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की नुकसान भरपाईचं तुम्ही सो आम्हाला ठोस भूमिका दाखवली पाहिजे की बाबा काय नुकसान झालं, आमच्याकडे लसीकरण नाही झालं आणि एखादा पशु दगावला तर त्याच्यावरती सुद्धा ते मार्ग काढणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा असा विषय, ते जे सातारला ऑफिस होतं ते म्हण बोल त्यांच्याकडून आपण लिहून घेतलं की प्रत्येक ग्रामपंचायतीमधूनच ते जे के वाय सीचं काम आहे ते होणार आहे, त्यामुळे कोणाला सातारला जायची गरज नाही पडणार. येणार काही दिवसामध्ये ते पण काम चालू होणार आहे. <clears throat> त्याच्यानंतर क्रीडा संकुल आपण जे बोललोय तर क्रीडा संकुल हे यांच्या अखत्यारीत विषय नाही आहे.
हम्म.
तर त्यांनी सांगितले की आम्ही असा प्रस्ताव आपण क्रीडा विभागाला पाठवू आणि <clears throat> लवकरात लवकर क्रीडा संकुल सर्व जाती धर्माच्या मुलामुलींसाठी क्रीडा संकुल कसं होईल आणि त्यातच शासकीय हॉस्टेल सर्व जाती धर्माच्या मुलामुलींसाठी कसं होईल ते पण आपण मागणी त्यांच्याकडून करून घेतली, म्हणजे तो प्रस्ताव पाठवतो बोलले. त्याच्यानंतर उद्योजक निर्मितीसाठी वेगवेगळ्या ज्या शासनाच्या योजना आहेत, सबसिडीज आहेत, त्या योजना कशा लोकांपर्यंत म्हणजे युवकांपर्यंत पोहोचतील त्याच्यासाठी ते प्रोग्राम वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवतील कसं, विद्यार्थ्यांपर्यंत युवकांपर्यंत कसे पोहोचतील त्यासाठी ते एक प्रोग्राम अरेंज करायचं त्यांनी ठरवलंय.
हम्म.
म्हणजे नसेल तर ग्रामसेवक असेल किंवा तिथला तलाठी असेल, त्याच्यानंतर जे शासकीय अधिकारी लाभले त्यांच्यामार्फत लोकांपर्यंत कसं पोहोचेल त्याच्यावरती सुद्धा त्यांनी आपल्याला लिहून दिले. त्याच्यानंतर जलजीवनची योजना जी आहे प्रत्येक गावामध्ये राबली, तर जसं बाटकीप्रमाणे जलजीवन योजना चुकीच्या पद्धतीने राबवली गेली असेल तर आपण त्यांना सांगितलं पुनर्निरीक्ष निरीक्षण करा आणि ज्या गावात चुकीच्या पद्धतीने राबवली त्या गावाला परत एकदा ती योजना राबवावी.
हम्म.
आणि <coughs> त्या योजनेचं लिमिटेशन आहे काहीतरी किती फुटापर्यंत त्याचं एक लिमिटेशन आहे. तर आपण त्यांना परत सांगितलं की त्या जेव जेवढी शासनाच्या मान्यताप्रमाणे जेवढी तुम्ही जे फूट एवढ्या फुटापर्यंतच ती योजना राबवली गेली त्या योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचली नाही, तर पुन्हा एकदा निरी निरीक्षण करावं, त्याचा सर्वे करावा आणि ज्या घरापर्यंत पोहोचलं नाही तर त्यांना अतिरिक्त पाईप ते पाईपलाईनचं वाढवून विस्तार केला पाहिजे.
हम्म. विस्तार केला पाहिजे.
त्या हिशोबाने ते पण म्हटले की आम्ही त्याच्यावरती पण काम करू आणि लवकरच तुम्हाला त्याच्याबद्दल रिझल्ट देऊ. <coughs> असे म्हणजे बऱ्याच प्रश्नावरती केलंय काम. आणि जे रस्त्याचा विषय तर जे आपण सांगितलं होतं मागेल त्या गावाला रस्ता द्या, तर त्यांनी सांगितले जे अंतर्गत रस्ते आहेत त्याच्यानंतर ग्रामीण रस्ते आहेत त्याच्यावरती आम्ही गावाकडून प्रस्ताव घेऊ आणि जसा जसा शासनाचा निधी उपलब्ध होईल त्या हिशोबाने आम्ही प्रत्येक जे गावाला रस्ता मागेल त्या गावाला आम्ही रस्ता करायचं काम करू.
हम्म. हम्म.
कारण गेली काय काय गावाला बारा बारा वर्ष पंधरा पंधरा वर्ष रस्तेच झाले नाहीत, तर तो एक आपण त्यांना प्रश्न सांगितला होता. आणि महत्त्वाचा म्हसवड ते शिंगणापूर रोड, तर म्हसवड ते शिंगणापूर रोडवरती त्यांनी सांगितलं की तात्काळ आम्ही ते खड्डे भरायचं काम चालू करू, खड्डे भरून देऊ आणि त्याचा आम्ही प्रस्ताव ऑलरेडी त्याचा टेंडर वगैरे काही झाले बोलतात, तर आम्ही त्याचं पण तुम्हाला एक टाइम बॉन्ड देऊ की ह्या टाइम बॉन्डच्या दरम्यान आम्ही पूर्ण ते शिंगणापूर ते म्हसवड रस्ता पूर्ण कंप्लीट करून देऊ.
हम्म.
तर हे आपले महत्त्वाचे मुद्दे त्यांना सांगितले होते, त्यांनी त्याच्यावरती मार्ग काढलाय. त्यानंतर शेतकरी नुकसान भरपाई म्हणजे जे आता अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि चुकीच्या पद्धतीने सर्वे केलेत, सर्वेला काय म्हणतात मराठीत, जे काही पंचनामे केलेत, तर पंचनामे जे केलेत तर पंचनामे जे शेतकऱ्यांचे झाले नाहीत त्याचे आम्ही पुन्हा पंचनामे करू आणि शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका घेऊ.
पंचनामे.
<coughs> असं आपण त्यांच्याकडून लिखित स्वरूपात घेतलं की पुन्हा एकदा पंचनामे ते करणार आहेत. ज्या मी पूर्ण माण-खटावच्या जनतेला आव्हान करतो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत पंचनामे ज्यांचे झाले नाहीत त्यांनी पुन्हा एकदा तुमचे तहसीलदार असतील, तुमचे सॉरी तुमचे तलाटे असतील, तुमचे ग्रामसेवक असतील किंवा कृषी सेवक असतील, त्यांच्यामार्फत पुन्हा एकदा तुम्ही आपले पंचनामे करून घ्या, तुम्हाला नक्की न्याय भेट भेटेल. नाहीच काय झालं तर आमच्यासोबत परत कॉन्टॅक्ट करा, आम्ही त्यांच्यासमोर पंचनाम्यासाठी पुन्हा आग्रह करू ते जनते म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांना. तर ते पण एक झालं आहे. त्याच्यानंतर एस टी बस सेवा ज्या गावाला सुरूच नाही त्या गावासाठी आपण सुरू करायला सांगितली. आणि एस टी बस स्टँड जसं देवडीचं एस स्टँड एकदम खराब अवस्थेत आहे, ते आपण त्यांच्याकडून टाईम बाउंड घेतला, ते पण दोन महिन्यात पूर्ण रिपेअर होईल. आणि आता सध्या मला वाटतंय टॉयलेट्स आणि बाथरूम ते काय जे आहेत त्याचं काम चालू आहे, म्हणजे आपण त्यांच्याकडनं ते पण कमिटमेंट करून घेतलंय. म्हणजे दहिवडीच्या एस टी स्टँडला सुद्धा न्याय भेटणार आहे. आणि जसं म्हसवड ते मार मराठी साईडला बारा ते सहाच्या दरम्यान एस टीच नाही, तर आपण ती एस टी दोन एस ट्या परत चालू करायला सांगितलेत. आणि ज्या ज्या गावाला एस टी त्या एस ट्या सुद्धा सुरू होतील, कारण विद्यार्थ्यांचा याय जायचा आणि म्हाताऱ्या माणसांचा हॉस्पिटल किंवा कुठल्या इतर कामासाठी याय जायचा खूप मोठा प्रॉब्लेम होतोय, तर आपण ते पण सांगितले.
हा, पाटील साहेबांनी त्या दिवशी एस टीच्या सांगितले की यशवंती म्हणून जिथं परवडत नसेल तिथं छोट्या मिनी बस सुद्धा त्या एस टीला दहिवडीच्या आगाराला मिळालेल्या आहेत.
हां बरोबर. आणि सर्व शासकीय योजना त्या प्रत्येक शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. म्हणजे ज्या ज्या योजना प्र पंचायत समितीमध्ये असतील, कृषी अधिकाऱ्याच्या मार्फत असतील, तहसीलदार साहेबांच्या मार्फत असतील, त्या योजना नुसत्या कागदावरती न राहता त्या प्रत्यक्षात जे गावाला वीस अधिकारी जे कर्मचारी शासकीय कर्मचारी लाभलेत त्यांच्यामार्फत ग्रामसेवक असेल, कृषी सेवक असेल, तलाठी असेल किंवा इतर शिक्षक असेल, त्यांच्यामार्फत प्रत्येक शेवटच्या टप्प्यापर्यंत त्या योजना राबवल्या गेल्या पाहिजेत, पोचल्या गेल्या पाहिजेत आणि प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बाहेर बोर्डवरती त्या योजना लावल्या गेल्या पाहिजेत. हे आपण स्ट्रिक्टली त्याच्यामध्ये त्यांच्याकडनं करून घेतले. त्याच्यानंतर जे शासकीय पाटबंधारे नालाबंधारे झाले त्याच्यावरती सुद्धा त्यांना सांगितलं की जे जे नाला बिल्डिंग झाले ते चुकीच्या पद्धतीने तोडतायत त्याच्यावरती तुम्ही एक नवीन निर्बंध घाला, एक नवीन कायदा काढा.
हम्म.
तर त्यांनी ते सांगितलं, ते पण आम्ही कायदा काढू आणि त्याच्यावरती म्हणजे इथून पुढं जलसिंचनाचे साठे कोणी तोडणार नाही, त्याच्यावरती पण
हम्म. आणि पाण्याचा मार्ग बदलून शेतकऱ्यांचं पण नुकसान होणार नाही.
हां नुकसान होतं तर होणार नाही. त्याच्यावरती आम्ही स्ट्रिक्ट आमचे कृषी सेवक किंवा जे काही अधिकारी लाभले त्यांचं लक्ष असेल इथून पुढं, ते पण आपण त्याच्याकडे मान्य करून घेतले. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व शासकीय कार्यालयामध्ये C C T V, biometric आणि गळ्यामध्ये I card आणि बाहेर प्रत्येक कार्यालयाच्या बाहेर दरपत्रक या शासकीय जे जी आरच्या गोष्टी आहेत त्या आपण त्यांना सांगितलं त्वरित अंमलात आणा, तर त्याच्यावरती पण त्यांनी हाका होकार दिलाय. त्याच्यानंतर माहिती अधिकाराच्या हिशोबाने दोन हजार पाचच्या चार आणि पाच कलमच्या हिशोबाने आपण त्यांना सांगितलं की तुम्ही प्रत्येक कार्यालयाचा डेटा ऑनलाईन झाला पाहिजे. प्रत्येक तीन महिन्याला जे काम झालं त्याचा डेटा ऑनलाईन, त्याचा खर्च, त्याचा बजेट, कोणाला दिले टेंडर, हे सगळं फार ऑनलाईन झालं पाहिजे. नाहीतर काय होतं, अधिकारी करतायत, लोकांना माहीतच नाही काय झालं. तर लोकांना जनहिताच्या जनहितासाठी, लोकांना माहिती अधिकारासाठी ते तुम्ही प्रत्येक तीन महिन्याला डेटा अपडेट करणार, तर ते पण आपण त्यांच्याकडनं मान्य करून घेतले. म्हणजे अशा बऱ्याच मागण्या आपण मान्य करून घेतल्यात आणि त्या लवकरच अंमलात आणतो असं त्यांनी सांगितले आणि ते शंभर टक्के आपल्यासाठी सहकार्य माण-खटावच्या जनतेला, जनतेच्या विकासाच्या हिशोबाने त्या सगळ्या गोष्टी आहेत, तर ते शंभर टक्के ह्या गोष्टीवरती अंमलबजावणी आणतील आणि येणाऱ्या सात आठ दिवसामध्ये मिटिंग होणार आहे, त्या मिटिंगमध्ये आपलं सगळं ठरणार आहे.
हम्म. हम्म.
आणखी या थोडंसं राहिलं पुढचं तुम्ही विचारा, मी परत सांगतो गोष्ट.
तर सोहमजी, आता तुम्ही बरंचसं सांगितलं, म्हणजे ज्या ज्या मागण्या लोकांच्या मनात होत्या, ज्याची वाट जनता बऱ्याच दिवसापासून पाहत होती, परंतु आता हे माण-खटावमधलं जे काय राजकीय म्हणजे परिस्थिती आहे त्याच्यामुळे असा सर्वसामान्य माणूस पुढे जाऊन बोलू शकत नव्हता. बोलला तर त्याला म्हणजे त्याचं समाधान केलं जात नव्हतं, अधिकारी सुद्धा उत्तर देत नव्हते. परंतु तुमच्यासारखा मराठा सेवक ज्यांच्या पाठीवरती जरांगे पाटलांची साथ आहे, हात आहे, आणि असा एक युवक ज्यांनी पूर्ण माण-खटाव अगोदर पिंजून काढला, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, मराठा आरक्षणाचा तर विषय त्यांनी घेतलाच, परंतु सर्व जाती धर्मातील बांधवांसाठी सुद्धा ज्या ज्या अडचणी असतील त्या सोहमजी तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतायत. आणि आम्ही सुद्धा बघितलं अख्खी टीम म्हणजे मित्रांनो, सोहमजीने आंदोलन लावल्यानंतर मागं घ्या म्हणून तहसीलदार, प्रांत, त्याच्यानंतर गट विकास अधिकारी, शिक्षक, गट शिक्षण अधिकारी, ही पूर्ण पशुवैद्यकीयची टीम, पी डब्ल्यू डीचे अधिकारी असे वळीनं तिथं यांच्या उपोषणस्थळी जो स्टेज होतं तिथं मांड्या घालून बसून जवळजवळ अडीच ते तीन तास तुमची चर्चा केली त्यांनी व त्यांनी लिखितमध्ये दिलं की सोहमजी तुमचे हे माण-खटावच्या जनतेचे प्रश्न सुटणारच आहेत. अजून काय सांगाल?
अजून म्हणजे कसं आहे बघा, हे आपण काय आपलं स्वतःचं वैयक्तिक प्रश्न आहेत, हे माण-खटावच्या जनतेचे मूलभूत प्रश्न आणि बहुजनांचे प्रश्न आहेत, त्याच्यामुळे आपलं आणि हे जी आरचे प्रश्न आहेत, हे काय आम्ही नवीन मागणी नाही करत आहे.
हम्म हम्म हम्म
ज्या योजना राबवल्या जात नाहीत किंवा ज्या गोष्टी करायला पाहिजेत शासनाच्या तर्फे त्या होत नाहीत, म्हणून आपला प्रश्न उचलणं काम आहे.
हम्म
दुसरी गोष्ट, आपण पंचायत समितीकडून हेही मान्य करून घेतले, घरकुल असेल, विहिरीचं योजना असेल, कुठली योजना असेल असू द्या, त्याला कुणीही एक रुपया द्यायचा नाही. जे भ्रष्ट अधिकारी किंवा जे एजंट म्हणून जे काम करतात ते जर कोणी येऊन पैसे मागत असतील तर तुम्ही सरळ माझ्यासोबत किंवा माझ्या टीमसोबत कॉन्टॅक्ट करा. आपण डायरेक्ट प्रशासन प्रशासकीय अधिकारी त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटचा असेल त्याच्यासमोर बसू, तुम्हाला एकही रुपया द्यायची गरज नाही पडणार. आणि आम्ही हे पण त्यांना सांगितलं की तुमच्या जे शासकीय घरकुल असेल, कुठली योजना असेल ते गावामध्ये चुकीच्या पद्धतीने राबवत आहेत, तर तुमचा जो प्रशासकीय अधिकारी तिथं जाईल व्हिजिट करायला, त्यांनी खरंच जो गरीब आहे, ज्याला खरंच गरज आहे घराची किंवा कुठल्याही योजनेची, त्याला ती योजनेचा लाभ भेटला पाहिजे. तर त्याच्यावरती सुद्धा ते बोलले की आम्ही याच्यावरती सुद्धा कडक ॲक्शन करू आणि त्या पद्धतीने आम्ही काम करून घेऊ. त्याच्यानंतर <clears throat> जो आयुष्यमान भारत जे पाच लाखाचं जी योजना आहे, जी कोणी एकदम ॲक्सिडेंट झाला किंवा त्याला ऑपरेशनची गरज आहे, कुठल्याही गोष्टीची गरज आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा फ्रॉड होतोय.
हम्म
म्हणजे ज्या ज्या शासकीय ह्या ज्या आयुष्यमान भारतच्या योजना ज्या हॉस्पिटलमध्ये राबवल्या जात आहेत तिथं सुद्धा चुकीच्या पद्धतीने पैसे मागितले जात आहेत. तर आम्ही ते सुद्धा तहसीलदार साहेबांच्या आणि बी डी ओ साहेबांच्या कानावरती घातले. तर ह्याच्यावरती कुठेतरी आळा बसला पाहिजे.
कारण सामान्य जनता ते योजनेचा लाभ घ्यायला जाते आणि तिला जर तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, एक लाख रुपये भरत असतील भरायचे असतील तर ह्या चार ते पाच लाख रुपये जे भेटतात आयुष्यमान योजनेच्या अंतर्गत त्याचा फायदा काय मग त्या गरीब तबक्यातील जनतेला? तर त्याच्यावरती सुद्धा ते बोलले की आम्ही स्ट्रिक्ट त्याच्यावरती काहीतरी कायदा काढू, ॲक्शन घेऊ. कारण ह्या सुद्धा खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, कारण शेव शेवटी सामान्य जनतेच्या खिशावरती भार भार पडणाऱ्या गोष्टी आहेत. आणि जे प्राथमिक रुग्ण रुग्णालय उपकेंद्र आहेत तर हे सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामध्ये चोवीस तास डॉक्टर अवेलेबल राहिला पाहिजे, त्या गावात स्थायिक डॉक्टर राहिला पाहिजे. जे जे शासकीय कर्मचारी आहेत, शिक्षक असेल, ग्रामसेवक असेल, <coughs> त्याच्यानंतर डॉक्टर असेल, आणखी जे त्या प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांनी स्थायिक गावामध्येच राहायचं, हा शासनाचा जी आर आहे. त्यामुळे त्या त्याच्यावरती सुद्धा ते स्ट्रिक्ट ॲक्शन घेतो म्हटलेत आणि प्रत्येक कर्मचारी हा त्या गावामध्ये स्थायिक राहील आणि त्या गावचे प्रश्न जवळून सॉल्व्ह करेल, ना की तो परत येणार सॅटर्डे संडे कोणी येतच नाही, हे प्रश्न होणार नाहीत.
बरोबर आहे. कधी एखादा म्हणणार ह्या गावाला आहे, तिकडे आहे, मुख्यालयात आहे.
हां, तर ते मी आपण जे उचललेत प्रश्न अगदी शासनाचे मूलभूत प्रश्न जे जनतेसाठी आहेत, त्यांनी जनते जनतेसाठी ते आखणी केलेले आहेत, त्यांच्या नियोजनामधल्या गोष्टी आहेत, त्या ते करतो म्हटलेत आणि त्यांनी केलंच पाहिजे. नसेल तर आम्ही पुन्हा एकदा आंदोलन उपोषण हे आम्हाला जरांगे पाटलामुळे चांगलं जमतं आणि आम्ही ते काटेकोरपणे पाळणार आहे. त्यामुळं सर्वांनी लक्षात ठेवायचं, कुठलाही प्रश्न असू द्या, प्रश्न प्रत्येक प्रश्न ज्याला सुटत नाही किंवा ज्याला प्रॉब्लेम होते त्याने आमच्यापर्यंत पोहोचा, आम्ही शंभर टक्के त्याच्यावरती मार्ग काढायचा प्रयत्न करू, कारण हे अतिशय मूलभूत प्रश्न आहेत. त्यामुळं एवढंच सांगायचं होतं की बाबा नक्की काय आंदोलन भेटलं हे लोकांना अजून माहीत नव्हतं, कारण मीच हॉस्पिटलमधून परत बाकी सगळ्या गोष्टीमध्ये बिझी होतो. तर नक्की आपल्याला अशा बऱ्याच साऱ्या मान्यता भेटल्यात, शासन त्याच्यावरती काम करणार आहे आणि प्रत्येक जनतेला त्याचा शंभर टक्के फायदा होईल एवढा मी तुम्हाला सांगू इच्छितो.
नक्कीच मित्रांनो, हे होते मराठा सेवक सोहमजी शिर्के. यांनी प्रशासनाच्या समोर उपोषण करून छातीठोकपणे सांगितलं की अधिकारी गावात राहायला पाहिजे, जी योजना वरनं मंजूर होऊन आली ती गावच्या बोर्डावर लागली पाहिजे. या तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे भलत्याच लोकांना मिळत होतं आणि ज्याला त्याची खरी गरज आहे त्याला त्या योजना मिळत नव्हत्या. आणि हे सांगायचं धैर्य सोहमजीने केलं. ज्या गावाला एस टी नसेल त्यांनी त्या एस टीसाठी एखादा अर्ज द्या, तरीही चालू होत नसतील तर तुम्ही सोहमजी व त्यांच्या टीमशी संपर्क करू शकता. त्यानंतर कोणताही अधिकारी सर्वसामान्य माणसाला, जसे वयोवृद्ध असतात, विधवा महिला असतात, त्याच्यानंतर अशिक्षित लोक असतात ज्यांना त्यातलं काय कळत नाही, अशा ठिकाणी सुद्धा जर तुम्हाला कुठल्याही दलाल्याने ह्याने पिडण्याचं काम केलं तर ते आता इथून पुढे होऊ शकत नाही. कारण सोहमजींनी आता असं सांगितलंय की तुमचं तिथं दरपत्रक लागलं पाहिजे, अधिकाऱ्याचं नाव पाहिजे, येतो कधी, त्याचं टायमिंग पण पाहिजे. सोहमजी, खूप खूप धन्यवाद आपले. आणि तुम्ही स्वतःचं रक्त आटवून सहा दिवस उपोषण करून या माण खटावच्या जनतेला जे त्यांच्या हक्काचं होतं, जे त्यांच्या ताटातलं होतं ते फक्त त्यांना मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. आणि तो प्रयत्न संविधानिक पद्धतीने तुम्ही सांगितल्याप्रमाणे ज्या जी आर मधल्या गोष्टी आहेत तेच तुम्ही मागितलंय, ना की तुम्ही राजकीय पुढाऱ्यासारखं कुठली आश्वासनं किंवा असे पुढचे जास्त खूप मोठे विषय आहेत हे, छोटे छोटेच विषय आहेत, पण हे गरीब सामान्य माणसाच्या खिशावरती किंवा त्याच्या कामावरती मोठा असा परिणाम करणारे असतात. सोहमजी, परत एकदा आमच्या माणदेश न्यूज चॅनलतर्फे तुमच्या या कार्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच माण खटावमधील तुमचं नेतृत्व भक्कम होत जावो आणि इडापिडा टळो, सर्व सामान्य लोकांचे प्रश्न सुटो आणि परत एकदा जसं म्हणलं जातं ना आपण शेतकऱ्याची पोर आहे, तसं एकदा बळीचं राज्य यावं, एवढंच मी तुम्हाला सांगतो. जय शिवराय.
जय शिवराय.